हाय मित्रांनो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर म्हणजे अनुष्काच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे असं म्हणायचं होतं. तर बघा, बोला अनुष्का. आजचा ब्लॉग अनुष्काचा आहे आणि इकडं बघा दादाचं पण आहे, तो झोका खेळत आहे, बघू शकता.
काय चाललं मित्रांनो, लय दिवसाला भेट झाली. आज मम्मी आलती गावाकड, मग आता आज व्हिडिओ काढ वाटलं म्हणून काढते. आणि मम्मीला ही माझी आयडी आहे मित्रांनो आणि न्यू आयडी आहे माझी.
न्यू आयडी.
आणि माझ्या आयडीला सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा,
चॅनेलला माझ्या बेल आयकॉन प्रेस कर,
बेल आयकॉन प्रेस करा आणि मला सपोर्ट करा.
मला सपोर्ट करा.
आणि आज मम्मी आली, मम्मी सोबत खूप एन्जॉय करायला. मम्मीला खूप मस्त वाटायले आणि आम्हाला खूप लय भारी वाटायले. बघा रानात सोयाबीन लावलेली कशी आली आहे.
बघायची अनुष्काची सोयाबीन. आज अनुष्का खूप खुश आहे आणि हा माकडे हो का इकडं झोका खेळायला. ए हाय कर. हा हो काही माझा मुलगा आहे आणि ही आमच्या अनुष्काची न्यू आयडी आहे. तर भाव आणि बहिणींनो, तर ह्या दोन बाळांना नक्की सपोर्ट करा, ह्या दोन पाखरांना. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना, नमस्कार. सकाळ सकाळी कसे सगळेजण? बघा इथं पोरांची गडबड चालली, शाळा जायची. कर बाबा आंघोळ कर, घालू मी.
करतो.
पाऊस पडलाय, आम्ही असं रानात राहतो. बघा रान बिन इथंच आहे, चिखल झालाय. मला इकडे शेळ्या बिळ्या बांधल्यात बघा. आता उठले बघा, मी आरामाला आलेली होते जरा सुट्ट्या मारून. आज तर माघारी पण जायचं संध्याकाळी.
ए उघड्या.
पाय भरायला तर चिखलानं.
हॅलो सगळ्यांना, गुड मॉर्निंग का.
कोळसा नाही का ग अप्पू, ते भरणीतला कोळसा फेकून दिला का ग?
हॅलो, गुड मॉर्निंग. आताच उठले, शाळेत जायचं. आणि हो इकडे आंघोळ करायला आहे. ए नीट आंघोळ करते, काही दिसत नाही.
आता मला करायची आहे. काय मम्मी?
भरणीतल्या बघू शकता इकडं दूध तापाय ठेवलंय, इकडं चहा गरम करायचा आहे. आता मीच राहिले लास्ट. तिकडं बघा बाकीचे सगळे पाणी बिणी भरत आहेत. बघू शकता इकडं एवढा राडा बिडा पडलेला आहे. गावाकडली मजा आनंद खूप वेगळाच असतो आणि प्लस आम्ही शेतात राहतो त्यामुळे आणखीन खूप छान वाटतंय.
पाणी भरत आहे. पाणी भरला.
चिखल वगैरे राहतो पण मस्त वाटतंय काही का असं मला गावाकडं आले ना भारी वाटतंय.
हा हा, केलं सुरू.
आहे काही आमचा दादा इकडं वळवळवळ चालू आहे चहा पिण्यासाठी. बघू शकता बघा अनुष्काचं काय चाललंय तिकडं, आंघोळ करायची चालली. डोक्यात वाघ आले का काय झाले माहिती. गॅस कधी आणला का भरून?
आणलाय परवा.
बरं झालं लाईट आली, पाणी नव्हतं कसलंच काही.
बल्ब दिसल्याबरोबर म्हणलं पहिलं पाणी भरावं.
काय डोकं खाजवायलंय माझं, मालिश करावं लागलं. त्या पिवडी उठायली तिकडं तुझ्या डोक्यात.
हे बघा, हे बघा, ही आमची पिवडी कशी असती, कशी बघा, कशी कशी गुतू गुतू असती. बघा झोकीत उठून बसली. त्या का उभा राहिलंय, त्या का उभा राहिली. हे बघा कशी बोलती आमची पिवडी.
आई
थोडा
कशी बोलती
आके तू असा व्हिडिओ बनव. ए भारी, लय भारी दिसायली. इकडं का दादा,
ही बघा अनुष्का बघा आंघोळ करायली.
इकडे इकडं का दादा, असं छान दिसायली. येडेवानी काम ही करायचं, जाळ घालायचा, पाणी तापवायचं, काय बरं कसं करायला लागली? हा कोण काम करावं लागतंय.
मी
काम शिकायचं नाही का तुला?
आता घालली होते.
काम शिकायचं नाही का तुला?
ठीक आहे.
मग बिस्किटावर बसलीस काय?
नाही
मग जा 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 एक रील बनव हा तिथे.
बिस्किट खाली पडले, बिस्किट खाली पडले.
तर भाव आणि बहिणीनं बघा, ही माझी मुलगी आहे, कशी आहे, गोड आहे, गोड गोड. हिला पण सपोर्ट करा बरं का. ओके डन कर दादा. अनुष्का पाणी तापवत आहे. अनुष्काची शाळेत जायची गडबड आहे. इकडे बघ, बघा ही बघू शकता इथं पाणी तापवायला. कटक्या सड घालावे अजून, तसं काय लागत नाही बाळा. तिकडं आई आजी पाणी आणायला बघू शकता.
विसरत नाहीत ग.
आबा, अशोकला आंबेजोगाईला जायचं का म्हणून कसं काहीतरी.
कॅन्सल झालं म्हणा.
मला माहित नाही, त्यामुळे मी काहीच म्हणलं नाही.
आवला की काय झाले तिथे? हा?